कशाला काय म्हणूं नही. कवयित्री बहिणाबाई नथुजी चौधरी. बहिणाबाई नथुजी चौधरी या मराठी कवयित्री, महाराष्ट्रातील खानदेश कन्या. कष्टाळू व सामर्थ्यावर विश्वास असणाऱ्या, दैववादापेक्षा प्रयत्नवादाला श्रेष्ठ मानणाऱ्या, रडत बसणे किंवा कुणाला दोष देण्यापेक्षा जीवनाला धीरानं सामोरं जाणं हेच त्यांच्या जीवनविषयक तत्वज्ञानाचं वेगळेपण असणाऱ्या बहिणाबाईंच्या कविता म्हणजे आचार्य अत्रेंच्या भाषेत 52 कशी सोनं. धरित्रीच्या आरशामध्ये सरग म्हणजे स्वर्ग पाहणाऱ्या या कवयित्रीचा 35 कवितांचा एक कविता संग्रह की ज्यात सहज धर्म म्हणून रचलेल्या त्यांच्या बऱ्याचशा कविता आहेत. लेवा गणबोली भाषेतील अतिशय सोप्या शब्दात जीवनाचे तत्वज्ञान व्यक्त करणारे हे काव्य आहे. बहिणाबाईंच्या कवितामध्ये त्यांचे जन्मस्थान खानदेशमधील असोदे, तिथला परिसर, तिथली बोली त्यांच्या काव्यातून जिवंत होते. बहिणाबाई स्वतः शेतकरी जीवन जगत असल्याने शेती, जमीन, शेतकऱ्यांची सुखदुःखे, त्यातले चढ उतार, झाडे, प्राणी, निसर्ग या साऱ्यांबद्दल त्यांच्या मनात विलक्षण आत्मीयता होती असे त्यांच्या काव्यातून दिसून येते. तल्लख स्मरणशक्ती, सूक्ष्म निरीक्षण, उपजत विनोदबुद्धी, जीवनातील सुखदुःखांकडे समभावाने पाहू शकणारे शहाणपण आणि जगण्यातून कळलेले तत्वज्ञान ही त्यांच्या कवित्वाची वैशिष्ट्ये आहेत. कशाला काय म्हणूं नही या त्यांच्या कवितेत ज्या मुखातून हरिणाम बोलले जात नाही त्याला मुख म्हणू नये, ज्या कानाने हरिणाम ऐकले जात नाही त्याला कान म्हणू नये, जे डोळे देवाचे दर्शन घेत नाही त्यांना डोळे म्हणू नये, जो फक्त स्वतःच पोट भरतो त्याला पोट म्हणू नये, ज्या स्त्रीला माया नाही तिला आई म्हणू नये, जो व्यक्ती त्याचं इमान विसरतो त्याला नेक म्हणू नये आणि ज्या भक्तीत भाव नाही ती भक्ती नाही अशा प्रकारचं वर्णन केलं आहे. अशा प्रकारचं नैतिक आध्यात्मिक कर्तव्यांची जाण करून देणारं भारतीय जीवनाचं ज्ञान या कवितेतून आपल्याला मिळतं. कारण आपल्या प्राचीन भारतीय संस्कृतीत नेहमीच कर्तव्यांना महत्त्व दिलेलं आहे आणि या खानदेश कन्या आपल्याला आपल्या अशाच कर्तव्यांची आठवण या प्रस्तुत कवितेतून करून देतात. कशाला काय म्हणू नाही, बिना कपाशी नवले त्याले बोंड म्हणू नाही, हरिनामाई न बोले त्याला तोंड म्हणू नाही, नाही वाऱ्यानं हालल त्याले पान म्हणू नाही, नाही ऐके हरिनाम त्याले कान म्हणू नाही, पाटा एहेरी वाचून त्याले मया म्हणू नाही, नाही देवाचं दर्शन त्याले डोया म्हणू नाही.
निजवते भुक्या पोटी तिले रात म्हणूं नहीं, आखडला दानासाठी त्याले हात म्हणू नहीं. ज्याच्या मनी नाही पाणी त्याले हाय म्हणू नहीं, धावा ऐकून आडला त्याले पाय म्हणू नहीं. एहेरीतून ये रीती तिले मोठ म्हणू नहीं, केली स्वतःची भरती त्याले पोट म्हणू नहीं. नाही वळखला कान्ह तिले गाय म्हणू नहीं, जिले नाही फुटे पान्हा तिले माय म्हणू नहीं. अरे वाटच्या दोरीले कधी साप म्हणू नहीं, इके पोटाच्या पोरीले त्याले बाप म्हणू नहीं. दुधावर आली बुरी त्याले साय म्हणू नहीं, जिच्या माया गेली सरी तिले माय म्हणू नहीं. इमानाले इसरले त्याले नेक म्हणू नहीं, जन्मदात्याले भोवला त्याले लेक म्हणू नहीं. ज्याच्या मधी नाही भाव त्याले भक्ती म्हणू नहीं, ज्याचे मधी नाही चेव त्याले शक्ती म्हणू नहीं. धन्यवाद. कवयित्री बहिणाबाई नथुजी चौधरी.